नमस्कार, मी ऐश्वर्या प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज माझ्यासोबत आहे गाफील या मराठी सिनेमाची टीम आणि त्यांच्यासोबत आपण खूप मनसोक्त गप्पा मारणार आहोत. तर पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
Okay, तर आम्ही खूप दिवसांपासून गाफील या सिनेमाचे टीजर पाहतोय, त्याचे पोस्ट पाहतोय आणि खूप अट्रॅक्टिव्ह आहे असं मी म्हणेन. तर सगळ्यात आधी काय सांगाल तुमच्या भूमिकेबद्दल?
माझं कॅरेक्टर वैष्णवी म्हणजे तसं माझं नाव आहे आणि फिल्ममध्ये पण माझं वैशाली म्हणून नाव आहे, तर मला वैशू असं म्हणतात फिल्ममध्ये सुद्धा. तर ते खूप छान कॅरेक्टर आहे. सगळ्यांना हवं हवंसं आहे आणि फेमिनिस्ट आहे ती मुलगी, सोशल वर्क करते आणि सगळ्यांना खूप हेल्प करते, हेल्पफुल आहे आणि सगळ्यांची आवडती आहे. म्हणजे तिचा राग कोणाला येत नाही आणि सगळ्यांना असं असं वाटतं तिला की आपल्याच्याने जितकी मदत झाली आपण करायला पाहिजे, कारण लोकांना जर आपला गर्व झाला तेव्हा आपल्या आयुष्याला खरा अर्थ येतो. तर असं तिचं म्हणणं असते. सो अशा प्रकारे ते कॅरेक्टर आहे आणि सिम्पल गर्ल आहे जस्ट.
प्रत्येक म्हणणार नाही, पण मोस्ट ऑफ असं असतं की हिरोईन्सचे खूप लूक दाखवले जातात, खूप त्यांचे नखरे असतात, पण एक सुंदर विविध ड्रेसेसमध्ये, खूप वेगवेगळ्या हेअरस्टाईल्समध्ये हिरोईन्स दिसतात. पण इथे थोडासा बदल आहे. आपला सिनेमाचा हिरो वेगवेगळ्या आपल्याला रूपांमध्ये दिसतोय. सो तुझं खूप वेगवेगळे लुक्स आम्ही पाहिले, तर काय सांगशील तुझ्या या लुक्सविषयी आणि तुझ्या ओव्हरऑल भूमिकेविषयी?
माझी भूमिका या चित्रपटामध्ये ॲक्च्युली ॲज अ प्लेबॉय मी कॅरेक्टर करतो आहे. पण फक्त हे प्लेबॉय कॅरेक्टर एक म्हणणं हे स्पेसिफिकली होईल थोडंसं. एक कसं असतं ना, माणसाच्या आयुष्यामध्ये वाल्यापासून सुरुवात झालेलं आयुष्य त्याचं आणि हळूहळू होता होता ते वाल्मिकीपर्यंत पोहोचतं. तर हा संपूर्ण जो प्रवास आहे, या प्रवासाच्या दरम्यान मग प्रत्येक येणारी व्यक्ती, एक नवीन व्यक्ती, त्या व्यक्तीसोबत त्याचं राहणं वेगळं, त्याचे कपडे वेगळे, त्याचे आपण म्हणू शकतो त्याचा व्हॉईस कल्चर वेगळं. तर हे असं कॅरेक्टर करण्यासाठी म्हणजे टोटल मला हे सांगायला आवडेल की आपल्या चित्रपटामध्ये ही लीड ॲक्ट्रेस आहे, सोबतच 6 ॲक्ट्रेसेस आहेत. मग त्या प्रत्येकसोबतचं त्याचं राहणं, छोट्या छोट्या लव्ह स्टोरीज आहेत. तर हे प्रत्येकासोबतचं जे राहण्याचं जे एक म्हणून आपण त्याचा जो एक भाग आहे ना, तो ॲक्च्युली हे वेगवेगळे लुक्स आहेत जे तुम्ही ज्याबद्दल तुम्ही म्हणतात आहे. पण हे तर एक झालंच. याच्या व्यतिरिक्त एक बिझनेसमॅन आहे, एक समजदार माणूस, जो मी म्हटलं की वाल्मिकीची फेज. तर हा संपूर्ण प्रवास, हे वेगवेगळे कॅरेक्टर्स म्हणजे आपला गाफील.
खूप मस्त आहे. पण आता खरं सांग की स्क्रिप्ट बघून हा सिनेमा चॉईस केला आहेस की अभिनयामध्ये वेगवेगळे तुला एक्सपेरिमेंट करता येतील म्हणून हे सिनेमा स्वीकारला आहेस? कारण 6-6 हिरोईनसोबत काम करणं म्हणजे कोणाला नाही आवडणार.
ॲक्च्युली ऐश्वर्या, तूच माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. 6-6 मुलीसोबत, हिरोईनसोबत जर ॲक्ट करायला मिळत असेल तर कोणती फिल्म रिजेक्ट करेल ना? <laughs> तर that is the most important reason actually. आणि छोटासा प्लॉट ट्विस्ट असा आहे ना की या फिल्मची स्टोरी मी लिहिली. हां, आणि ती स्टोरी मी लिहिली आणि नंतर मी मॅडीला भेटलो, त्याला ऐकवली, त्यालाही ती आवडली, फार आवडली. त्यानंतर मग आम्ही सोबत काही मीटिंग्स केल्या, आमच्या टीम मीटिंग्स केल्या आणि त्याच्यामध्ये भरपूर सारे ॲप्रोप्रिएट चेंजेस केले आणि मग शेवटी आपला गाफील तयार झाला. <laughs>
येस, आणि आता मी दिग्दर्शकांकडे येईन की दिग्दर्शकाच्या भूमिकेतून काय आहे गाफील, काय सांगाल?
मॅडम, मी तर तुम्हाला सब्जेक्ट सांगेल नेमका की फिल्म कशाबद्दल आहे, मी तुम्हाला गाफील ठेवणार नाही. तर 2 फेब्रुवारीला मॅडम फिल्म येते आपली गाफील. रोमॅन्टिक फिल्म आहे हे मी आधीच सांगतोय, पण याच्याऐवजी याच्यामध्ये एक सोशल मेसेज आहे, एक सामाजिक मुद्दा आपण मांडतोय. आणि तो सामाजिक मुद्दा असा आहे की इंडियामध्ये ना मॅडम, बॅचलर मुलगा म्हणजे कुठला अविवाहित मुलगा ना कुठल्या लहान मुलाला दत्तक घेऊ शकत नाही. जर आपण कुठल्या अविवाहित स्त्रीची गोष्ट करतो तर ती मुलगा मुलगी दोघांनाही दत्तक घेऊ शकते, पण कुठला अविवाहित मुलगा जर एखाद्या लहान मुलाला दत्तक घेण्याची इच्छा ठेवत असेल तर तो दत्तक नाही घेऊ शकत. हा आपल्याकडचा एक कायदा आहे. तर या कायद्याच्या सभोवताली आमची जी फिल्म आहे ना ती फिरते. गाफील म्हणजे समाज जो या कायद्यापासून गाफील आहे, हा एक व्यक्ती जो त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींपासून गाफील आहे, ही आहे गाफील. तर याच्यामध्ये आपण ही जर्नी दाखवतो, एक ट्रान्सफॉर्मेशन दाखवतोय की कसा एक प्लेबॉय याच्या आयुष्यात असं काय घडतं की जेणेकरून याला एक गर्ल चाइल्ड अडॉप्ट करण्याची गरज पडते, असं काय होते याच्या आयुष्यात, आणि त्याच्यानंतर त्या कॅरेक्टरला ते अडॉप्शन करण्यासाठी काय काय चॅलेंजेस फेस करावे लागतात, काय काय प्रॉब्लेम्स त्याच्या लाईफमध्ये येतात. तर हा एक पूर्ण जो प्रवास आहे ना मॅडम, हा आहे गाफील.
अरे, सरांनी तुम्हाला अजिबातच गाफील ठेवलेलं नाही. <laughs>
हे मला अत्यंत आवडलेलं आहे, कारण हे खूप इंटरेस्टिंग तुम्ही गोष्ट सांगितलीत आणि हे ऐकून खरंच म्हणजे सिनेमा पाहण्याची उत्सुकता माझी स्वतःची खूप वाढली आहे. यानंतर मी तुझ्याकडे येईन की ओव्हरऑल सगळं शूट करताना कसं होतं, शूटचं वातावरण, काय धमाल किस्से वगैरे घडलेत का एवढं सगळं शूट करत असताना?
येस, खूप छान. म्हणजे ॲटमॉस्फिअर पहिलेपासूनच खूप छान राहिलेलं, कारण की आमचे जे टीम मेंबर्स आहेत, म्हणजे जसं डिरेक्टरपासून तर कोणते पण ॲक्टर्स, ॲक्टर जे पण आहेत फिल्ममध्ये त्यांच्यापर्यंत सगळे इतके मनमिळाऊत आणि कम्फर्टेबल होते की मला असं कधी वाटलं नाही की अरे आपण सेटवर चाललो आहे आणि आता आपल्याला ॲक्ट करावं लागणार किंवा काही. असं राहायचं की मस्ती मजाकमध्ये ते सगळं होऊन जायचं. आणि मला डिफिकल्टीज गेली कारण माझं स्टडीज सुरू होते, म्हणजे मी 12th नंतरच डायरेक्ट इकडे आली आणि त्यानंतर मग माझी डिग्री होती सुरू. मला BTech cosmetology माझं सुरू होतं, सो त्यामध्ये मला स्टडीसाठी वेळ मिळायचा कमी आणि शूटिंगमध्ये मला जास्त वेळ द्यायला लागायचा. सो ह्या गोष्टी थोड्या मॅनेज करणं हार्ड गेलं, पण ते आफ्टर ऑल आपलं वर्क आहे आणि जिथे आपल्याला ॲक्टिंग जर आवडत आहे तर ते मग फर्स्ट प्रायोरिटी येते. सो येस, मला तितकं गेलं बस डिफिकल्ट.
ओके. आणि आदित्य, तू इतके सारे लुक्स दाखवलेत, तू वेगवेगळं तिथे तुझं वैविध्य दाखवलंस. हे सगळं करत असताना असा कधी एखादा किस्सा घडलाय का की जो फार मेमोरेबल तुझ्यासाठी राहिलेला आहे?
बरं, मेमोरेबल ॲक्च्युली फिल्मचा पूर्ण प्रवासच फार मेमोरेबल होता, कारण की प्रत्येक लुक म्हटलं की त्याचं स्वतःचं कॅरेक्टर, त्याचं स्वतःचं अटायर, त्याचं व्हॉईस कल्चर. या एक छोटीशी झलक जर दाखवायला झाली की या फिल्ममध्ये एक छोटंसं शाय असं कॅरेक्टर होतं माझं, एक छोटासा रोल आहे तो, पण ते शाय होतं. तर ते बोलताना मग खूप हळू बोलायला लागायचं, शरीराचे हे बॉडी पार्ट्स जे आहे ते जवळ ठेवून बोलायला लागायचं. आणि मग तो जेव्हा विलन बनायचा तेव्हा मग तो सगळ्यांना त्रास द्यायचा. <laughs> तर मग ही जी सगळी प्रोसिजर आहे आता तुम्ही यावरून लक्षात घेऊ शकता की सोपं किंवा मस्ती म्हणजे हिनी तर खूप धमाल केली, पण मी खरं सांगतो की मला धमाल करायला फार कमी मिळाली, मला आणि सरांना दोघांनाही. आम्हाला खूप मेहनत करावी लागली, पण मेहनतीला मी एक क्रायटेरिया समजतो, कारण की आपल्याला पोहणं शिकायचं असेल आणि मी म्हणेल की मला पोहणं शिकायचं आहे पण ओलं व्हायचं नाही, तर असं म्हणून चालणार नाही. मेहनत हा क्रायटेरिया आहे. धमाल मस्ती तर झालीच, पण संपूर्ण प्रोसिजरला मजा मात्र खूप आली.
नक्कीच.
<laughs> हो.
आणि जितकं वैविध्य तुझ्या लुक्समध्ये होतं तितकंच वैविध्य तुझ्या अभिनयात सुद्धा आम्हाला टीजर आणि ट्रेलरमध्ये दिसतंय. सो ही खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि येस, 2 फेबला तुमची फिल्म रिलीज होती आहे. सो सेम डेटला अजूनही इतरही फिल्म्स आहेत. सो प्रेक्षकांना आता तुम्ही काय अपील कराल की 2 फेबला तुमची फिल्म प्रेक्षकांनी सिनेमागृहात जाऊन बघण्यासाठी काय सांगाल जाता जाता?
मी हे म्हणेल की 2 फेब्रुवारीला आणखी काही मराठी फिल्म्स आहेत, तर मराठी फिल्म्स आहेत, सगळ्या फिल्म्स पहा, कुठलीही फिल्म सोडू नका, सगळ्या फिल्म अतिशय उत्तम आहे. पण सुरुवात करताना सुरुवात मात्र गाफीलपासून करा. <laughs> हे 2 फेब्रुवारी आमचा सिम्बॉल आहे, तर नक्की थिएटरमध्ये जा, तुमच्या जवळच्या दूरच्या सगळ्या थिएटरमध्ये कुठेही फिल्म लागलेली असेल तिथे नक्की पहा Gaafil. Thank you so much.
2 February 2024ला आम्ही गाफील घेऊन येतोय आपल्या सगळ्यांच्या समोर. तर आवाहन करेल मी प्रेक्षकांना, हा जो एक व्हॅलेंटाईनचा पिरियड आहे, एक प्रेमाचा महिना आपण म्हणतो, यूथमध्ये खूप फेमस आहे, खूप पॉप्युलर आहे, तर तुम्हाला एक छान रोमॅन्टिक फिल्म पाहायला मिळेल याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि त्या रोमॅन्टिक फिल्ममधनं फक्त एंटरटेनमेंट तर होणारच नाही तुमचं, फक्त एंटरटेनमेंट होईल, एंटरटेनमेंटच्या ऐवजीसुद्धा तुम्हाला एक, तुम्ही काहीतरी घेऊन जाल तिथनं, तुम्हाला काहीतरी एक पॉझिटिव्ह वाईब मिळेल, एक चांगला मेसेज मिळेल. तर गाफील फिल्म तुम्ही थिएटरला नक्की बघा आणि याऐवजीसुद्धा इतर जितकी फिल्म येत आहेत मराठी चित्रपटांना बघा आणि त्यांना जितका सपोर्ट करता येईल तितका करा. माझ्या खूप खूप शुभेच्छा.
सुरुवात गाफीलपासून.
सुरुवात गाफीलपासनं करा आपण.
नक्की नक्की बघा. Thank you, thank you.
हेच म्हणेल की ट्रेलर सगळ्यांना खूप आवडत आहे. खूप ट्रेंडिंग म्हणजे गेला आहे ट्रेलर आमचा आणि लोकांचे प्रतिसाद आले आहेत की फिल्म कशी राहील. गाफील खूप तुम्ही ठेवला आहे सगळ्यांना, सगळ्या गोष्टी अनअवेअर आहेत फिल्ममध्ये आणि कॅरेक्टर्स एकमेकांपासनं खूप अनअवेअर आहेत, गाफील आहेत. तर असं सगळं मिक्स सगळ्यांचं एक हे आहे की सगळे तर्क लावत आहेत की अशी असेल काय, अशी असेल काय. त्यामुळे जर तुम्हाला याचं उत्तर हवं असेल तर नक्की बघायला जा, कारण थिएटरमध्ये तुम्हाला खूप छान वाटेल मूवी बघायला गाफील, आणि त्यामध्ये असलेले ट्विस्ट वगैरे खूप आवडतील लोकांना. आणि व्हॅलेंटाईन मंथ आहे तर कपल्सनी देखील जा, फॅमिली फिल्म आहे, फॅमिलीसोबत जा, पण जा.
कपल्सने फॅमिलीसोबत जायचं.
कपल्स कपल्स जाऊ शकतात, फॅमिली फॅमिली जाऊ शकते सोबत, असं काहीच नाही आहे.
फॅमिली फॅमिली, हा क्या बात आहे, क्या बात.
सो सगळेच जाऊ शकतात आणि सगळ्यांनीच जा आणि नक्की जा.
<laughs> सगळ्यांची फिल्म आहे, सगळ्यांची film.
आणि 2 फेबला आपली मूवी रिलीज होत आहे थिएटर्समध्ये, तर येस, तर सगळ्यांनी जा असंच म्हणेल मी.
नक्कीच आणि त्यांनी खूप सुंदर सांगितलं, की इतरही सिनेमे पहा आणि गाफील या सिनेमाबाबत तुम्ही गाफील राहू नका. तुम्ही नक्की जाऊन हा सिनेमा पहा आणि सिनेमाला आणि तुम्हा तिघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you. Thank you.